मेरा शहर बदल रहा है, मेरा शहर अब तो बदल के ही रहेगा, ही संकल्पना घेत कार्यसम्राट आमदार अनिल अण्णा गोटे यांच्या स्थानिक निधीतून धुळे शहरात विविध ठिकाणी ओपन स्पेस मोकळ्या जागेच्या संरक्षण भिंतीच्या कामाचे भूमिपूजन सोहळा संपन्न होत आहेत. धुळे शहराच्या विकासाच्या दृष्टीने आज दिनांक 14 ऑक्टोबर रोजी न्यू एकतानगर केंद्रीय विद्यालयाजवळ सातपुडा शाळेच्या मागे देवपूर धुळे येथील संरक्षण भिंतीचे उद्घाटन व बगीचा खेळणी भूमिपूजन सोहळा तसेच ओसवाल नगर येथील प्रास्ताविक वाल कंपाऊंड संदर्भात बैठक संपन्न झाली. या कार्यक्रमाप्रसंगी कार्यसम्राट अनिल अण्णा गोटे, युवा नेते तेजस आप्पा गोटे, देवपूर पूर्व मंडळ पालक संजयजी बोरसे, सामाजिक कार्यकर्ते अमोल सूर्यवंशी, डॉक्टर SB Suryavanshi, सामाजिक कार्यकर्त्या धुळे जिल्हा दक्षता समिती अशासकीय सदस्य सौ वंदनाताई सुनील सूर्यवंशी आदी मान्यवर यावेळेस उपस्थित होते. तसेच स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अनेक वर्षापासून रखडीत पडलेल्या या संरक्षण भिंतीच्या कामाचे उद्घाटन माननीय कार्यसम्राट आमदार अनिल अण्णा गोटे यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न झाले. यावेळी आमदार अनिल गोटे यांनी सांगितले की धुळे शहराच्या विकासासाठी भाजपालाच मतदान करावे व भ्रष्टाचारी लोकांना थारा देऊ नये, असे या उद्घाटन प्रसंगी आमदार अनिल अण्णा गोटे यांनी सांगितले.
आम्ही त्यांना लिहून कळवतो, बाबा अशा अशा ठिकाणी अशा लोकांची मागणी आहे, हे काम करावे. त्यांना योग्य वाटलं तर ते करतात. म्हणजे मी असं ठरवलं, या 5 वर्षात धुळे शहरामधल्या जितक्या जास्तीत जास्त ओपन स्पेस आहेत कॉलन्यांमधल्या, या सगळ्या बंदिस्त करायच्या आणि त्या नागरिकांना सुपूर्द करून द्यायच्या. ही तुमची जागा आहे, तुमच्या मालकीची आहे, असा मी कार्यक्रम हाती घेतला. मागच्या 5 वर्षामध्ये मी काय केलं? मागच्या 5 वर्षामध्ये माझ्याकडे पिण्याच्या पाईपलाईनसाठी आला कोणी किंवा इलेक्ट्रिकच्या पोलसाठी कोणी आला, तर मी मागच्या 5 वर्षामध्ये जवळजवळ 1400च्या वर इलेक्ट्रिकचे पोल दिले आणि साधारणतः 300 किलोमीटर इतकी लांब पाईपलाईन टाकून दिली. लोक म्हणतात, अनिल गोटे घरी बसून निवडून कसा येतो? त्याचं कारण हे आहे, या प्राथमिक गरजा आहेत, अतिशय प्राथमिक गरजा, आणि आज प्राथमिक गरजांचीच पूर्तता होत नाही. आता इथे सांगितलं माझ्या आधीच्या वक्त्यांनी, आम्ही फार हाल अपेष्टा सहन केल्या, बरोबर आहे. खरं म्हटलं म्हणजे तुम्ही प्लॉट विकत घेण्याच्या आधी तिथे रस्ते आहेत की नाही, रस्ते का केले नाही, रस्ते करणं ही जबाबदारी प्लॉट विकणाऱ्या मालकाची आहे. पण तुम्हाला स्वस्तामध्ये मिळाले आणि तुम्ही घेतले, मग स्वस्ताची खीर अशीच असते, तर साखर कमी पाणी जास्त असतं. पण एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, मी आतापर्यंत जवळजवळ 76-77 ओपन स्पेस बंदिस्त करण्याचा कार्यक्रम केला. मी माय माऊलीला सांगणार आहे की ह्या ज्या ओपन स्पेस आहेत, या ओपन स्पेसमध्ये मी तुम्हाला किती स्क्वेअर फूट